मंडळी बघा, आम्ही एंट्री केली तर केवढी गर्दी आहे.
मंडळी बघा, काय जत्रा भरली खतरनाक. अजून आता एंट्री पण केली नाही आम्ही. हे बघा मंडळी, आता यांचं चालू झाला. कोणतं ते चष्मा पाहिजे तर कोणतं गॉगल पाहिजे. बघा, हे चष्मा पाहिजे बोलतो. बघा काय जत्रेची मजा.
वडापाव आहे.
नाही मंडळी, आज चाललो आम्ही तिलसा वाडा, वाडा तिलसा येथे जत्रेला आता निघणार आहे आम्ही. हे बघा, आमचा बारका लेकरू बघा कसा. नऊ जी आणि जियाची मम्मी येते ती. आता आम्ही चाललो तिलशाला, पण तिलशाला जाणार आम्ही पडग्यावरनं पच्चापूर नमक तिकडं कुलू कांबारा बोलतात गाव आहे, तिकडनं आम्ही जाणार डायरेक्ट शिरीष फाट्यावर. शिरीष फाट्यावरनं मग जाणार तिलशाला वाडा. तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा आमचा बघत ब्लॉग. बघू शकता, आम्ही चाललोय आता पडग्याच्या दिशेने.
आता मम्मी आहे, दुरू आहे, मी आहे, नवी आहे, पप्पा गाडी चालवत आहेत. आम्ही पडग्याच्या दिशेने निघालेलो आहोत. तुला काय दिसलंय माहित नाही, नुसतं तिकडच बघतोय. बघा गलू, दुरी दुरी डाम डाम, दुरी दुरी डाम, दुरी दुरी डाम.
गोलू गाड्या बघतो.
डीजे बोलतो गाईज. बघा, बाबूचा पहिला शब्द नाही, पहिला नाही, तिसरा. गाईज, मम्मीच्या पिऊच्या जागी बुट्टे जिंकला. बुट्टे आली. नव्याचा मेकअप बघा आणि तुम्हाला माझा दाखवते. बघा, दुरूचा खाऊ बघा, खाऊ.
बघा तुम्ही काय आणलं
फिश, फिश.
फिश मध्ये गोले आहेत. पडला.
दुरी दुरी डाम डाम दुन दुन डाम. मी आता नारळ पाणी घेते.
दोन तीनदा.
मी शिंगा ग.
शिंगा. पाहू शकता, जिया नारळ पाणी घेऊन गेली. पप्पाला द्यायला गेली ती तिच्या आधी. ध्रुवला आमच्या द्राक्षा घेत लावल्यात आम्ही. हे बघा, गावठी केली आहेत.
त्या नव्याला नेऊन दे.
अजून एक तोड ना.
हा हा, अजून एक द्या.
बघा, दुरूला द्राक्ष किती ना, आता मी पडलो असतो.
तुला द्राक्ष घेतलेत ना, नवे बी लागले त्याच्यात.
मेरा तो व्रत है तो ये चिढ़ा कर खाती है. कितनी बदसूरत है मेरी. माझी तर बंद आहे का? पप्पाची पण नऊची वाटतं चालू आहे. ती सुनसाट जंगल आहे. रात्री तर कोणची हवा पण नसेल इथे या. टावर लाईन आहे.
लाईन ताणाला घेतल्या बघ, कशी खाली लावून दे.
बघा कशी खाली लावले, तुम्हाला दिसत नाही पण हे बघा इथून.
दाखवते, जवळ आले.
बघा.
कशा लाईन येतो.
कशा खालती आल्या बघा.
खालती काही टाकायला घेतल्या ना.
टाकायला घेतलं.
बघा. गँग, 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 गँग. कवडी येता बाबा.
डंग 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 डंग.
डिंग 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 बूम बूम.
बहीण भावंडांची कशी मस्ती चालू आहे आमची.
गाईज, नव्याची नाही ती जमन आहे, पण माझी नाही. ती दिवशी ना असं झोपलेलो माझ्या गुड्डा गुड्डू. तिकडे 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 तिकडे. तो बघा, तो त्याच्या तोच
कपडा निघला आमचा. बाबू कशा.
तुला आजीला
आमची नव्या तर काय पप्पाला हेल्प करते ती गाडी चालवायला. नाही नव्या, नव्या इकडं बघ.
नव्या आज कार्टून बनवली. गाईज, मला झोप आले. 10 वाजता उठून पण. आज रविवार आहे म्हणून, नाही तर सोमवार असला 10:30 आला. ओ ओ ओ ओ गोलूला दुधू दे वाटी मानी, गोलूची वाटी. मम्मी बघ. गाईज बघा, कवरी पलटण चाललेली आहे. अशीच जमान्यात जायचा पप्पा असं बोलते आमचा.
तेवढीच जातात तेवढी येतात.
हा बघा, एका मागे एक गाड्या चाललेल्या आहेत. नाही.
किती गर्दी असू शकते तिथे.
थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत. आपण आपणच. गाईज बघा, आम्ही पोहोचलेलो आहे. पार्किंग कधी तिथले मगाशी एवढी ट्रॉफिक होती ना, बघाल ना. इकडे पण बघा, कोणी माणसं टेम्पो घेऊन आलेले आहेत.
अरे आता चालू केले मी. मंडळी बघा, आम्ही एंट्री केली तर केवढी गर्दी आहे.
बघा मंडळी, मंडळी बघा काय जत्रा भरले खतरनाक. अजून आता किती एंट्री पण केली नाही आम्ही. हे बघा मंडळी, आता यांचं चालू झाला. कोणतं ते चष्मा पाहिजे तर कोणतं गॉगल पाहिजे. बघा हे चष्मा पाहिजे बोलतो. बघा काय जत्रेची मजा, जत्रेची मजा. मिळाली मंडळी. मागे पण तशीच गर्दी आहे, फुल फुल तुफान गर्दी आहे. गर्दी का सांगूच नका. इथून स्टार्ट झालेलं आहे. अजून मंदिर भरपूर लांब आहे इथून. त्याचा मुलगा मिळालेला आहे आम्हाला सागर. कोण कोण आहे?
एक खरं गेलं, तीन अजून पार्टनर काय गेलं?
हे कुठे गेले टाकून
नाही.
मंडळी? बाबा
दुकान टाकले. वडापाव आहे.
मग माशांची जाळी होऊ शकता. हा हे बघा माशांची जाळी फेमस घेण्यासाठी. जे इच्छा आहे ना तीन आपण पण खाऊ. त्या काय खायचं? 10ला एक 20ला तीन. त्या काकड्या घेते जी आणि काकडी खायला. मला दिली काकडी. हे बघा आहेत का? हे बघा पुलावर आहे मी आता. गर्दी बघा, तुफान गर्दी आहे, तुफान. दिशे म्हणजे मंदिर नाही, मासे बघायला चाललो आम्ही. नदीतले मासे बघण्यासाठी चाललो आम्ही. तुम्हाला दाखवतो जरा. बघा गर्दी चालू या इकडे तिकडे आतमध्ये दिसते गर्दी. म्हणजे बघू शकता काय तुफान ट्रॉफिक.
तिथं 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 सर्कस आहे, तिथं दाखव.
उतरायला चाललो आम्ही आता. मंडळी याला फुगा घ्यायला घेतला, ये घेतला भोंगा. दे त्याला पैसे दे ना. बस एक बस एक चिकार होईल तो काय वाजवील का?
तुला मला कोण देणार?
तुला फुगा पाहिजे? तुला वाज
एक बस झाला जिया.
ठीक कुठे म्हणून ये ये ना ये. हे बघा मासे.
कुठून दिसतात का नाही मासे समजत नाही. उन्हाच्यामुळे ते जरा हे बघा, बस मासे बघण्यासाठी येतात लोक इथे. मासे, दुसरा काही नाही, मासे बघण्यासाठी येतात. बघा मासे, बस मासे बघण्यासाठी येतात, दुसरं काही नाही. इथे आहेत मोठे मोठे, म्हणजे कालोखात दिसतात का नाही काय माहित तुम्हाला. हो, इकडं बघा पूर्ण दिसतात व्हिडिओ. बघा हे मासे तो पलटले बघा, पळाले एकत्र इथे. हेच समजते. हे बघा व्हिडिओ करते शूटिंग. बाय कुठे रे मंडळी? ज्या काय बघते का मासे? नाही, चल ना. हे मंदिर इथे बघा, हा मंदिर.
दर्शनाची गॅरंटी नाही आता.
लय लाईन लागली एवढी लाईन आहे, तुफान गर्दी आहे बघा मंडळी. महाशिवरात्री असल्यामुळे ही गर्दी तुफान. इकडे तिकडे बघाल तिकडे पब्लिकच दिसेल तुम्हाला. आधारलेली ती खायला बघता खायलाही बघा. घे ना आईस्क्रीम, घे ना मग, दे रे भैया कुल्फी दे, एक दे रे कुल्फी क्रीम. मुंबई पाव ही गर्दी. या नदीच्या या साईडला आलो आम्ही. चल बाय तुला, बाय तुला काय लो इकडनं बघा बाबा, इकडं पण किती गर्दी आहे. काय घ्यायला घेतला इकडं, काय बघायला घेतला का? एक कदारले बघा, काय जत्रा लिहून काय घालायला घेतला बघा. कदारली पोर एसी मागते इथे, इथे एवढे गरमीने एसी कोण लावी? बाई काय पाहिजे? प्लाझो. तुझे पट्टे डिझायनर पट्टे आहेत. हा दुकानवाला आहे बघ.
काय घेते? काय घेशील? या काय घेशील? पेंग्विन बघायला लागले पेंग्विन. सारस पक्षी आहे, कुठला पक्षी आहे? हो, टक्के टक्के उरायला लागला जागेवर. तू घेतो का तुला? हे बघा, हे उतरला.
या बघ दीदीचे, बाबू दीदीचे जा, दीदीचे जा.
घेईल ते अख्खा बोसकील त्याचा. हा, हिला पण घे. दोघींना दोन घ्या. जर मोबाईल पकड.
आमचा ध्रुव बघा चालू आहे का?
दाखवतो. तो गेला तिकडे. ए ए रे जाय पेंग्विन ते दे.
ध्रुव, ए बाबू तुला काय पाहिजे?
ए ए तो एक पक्षी दे ना.
ए त्याला चावी नाही.
चांगला दे रे बघून, जायला भाजी गडबड.
ए बाबू कितीला आहे?
धर.
ए बाबू
या कितीला एक? या ते दोन घेतल्या.
बघा काय घेतले बघा. काय 2 मिनिटं खेळणार नाही. आमचा बाबू तर सगळा दुकानच घ्यायला गेला.
ए लोक राख ते घ्यायचे, राख ना ते.
पप्पा धरा 2 मिनिटं पिशवी टाकून दे.
दाखवायला लागला बघा इथं पण.
चला चल तुषा देता ये. चला काय पाहिजे?
काय पाहिजे घेतला तर दाखव त्याला.
ये बाबू.
बघा तो घेतो त्याला घ्या घ्या.
ए ध्रुव
भैया उघडी आधी.
पाणी चालू आहे. वडापाव, हे वडापाव आले. हे पण वडापाव घेतला आम्ही. बस ना बाई, नाही का? तुला काय पाहिजे? संभुषा केळी. डायरेक्ट उन्हा गेला का डायरेक्ट त्याचे कमी होते, एवढा हिट आहे. बघा याची बघा मजा, याची मजा बघा. अख्खे कुठं पण फिरतो ना, कुठं पण कुठं पण. ए इकडे इकडे आण त्याला. ए, इकडे नदीजवळ खुशाली इकडे घेऊन ये. आई आई आली ना, तीच आहे तिथे बसवली तिला.
ध्रुव चल तिथं माम. ए ध्रुव मामा आहे तिथं चल.
इकडे मम बघायला बघ.
ए पिऊ.
आहे का? आहे लक्ष चांगला तिला. बघ चले. हे बघ नदी बघ मम ना. हे पाणी मंदिर काय गर्दी आहे, साठ गर्दी आहे, सुसाट खतरनाक गर्दी आहे. मम्मा ते बघ, तू आंघोळ करतो बघ. नाही बघ इकडे बघ, कुठं आंघोळ करतात हे बघ, आंघोळ करतात दाखव. हे बघ आंघोळ करतात नाही ते बघ, हे पोरं आंघोळ करतात ना. हे बघ. ए जे आपण आली इथे खाल्लं वडापाव पाणी भाजी नाही खायचं.
गरम आहे भाजी तुला.
अरे पाय जोडले बघा. ती निघली घेऊन त्याला बाबूला आमच्या. बाय दे. गर्दी.
हे बघा खजूर घेत लावलेले आहेत मम्मी.
जियाने घेतला रिंगा, एक पण नाही लागत तिथे.
नाही गेली तर बघ.
आता हुशारी गेली तिला काय काही नाही, सगळ्या फुकट गेल्या. चला वीसच्या 5 रिंगा होत्या, संपलेल्या आहेत त्या. गर्दी गरज नाही, चालायची गरज नाही. ते उस बघा इथं पण, इथे जाताना पण दिसते तुम्हाला. हे बघा झालेवाले. काय झालं? थांब घेऊ, थांब घेऊ, थांब घेऊ, थांब. हे बघ झाले, हे बस हे माशांचे झाले, नुसते झाले टांगले तिकडे. हे बघा तिकडे बघायला तिकडे तेच.
बघा इकडे पण झालेच आहेत नुसता. मासे शौकीन असेल तर बिंदास याच जत्रेला उलट. तो नाही करणार, नाही करणार तो.
गुरु माझा तोरी.
तर का?
पार गेलेलो.
आता काय करते याला? हे बघा मस्त शौकीन.
मला फॅन घ्यायचं तर.
कुठे आहे फॅन तुला? तो फॅन तुला मजा आहे यांचीच. जिल्हा कोयतं जसं मशाच्या जत्रा असतो तसं इथे या जत्रेत बधीबल असतो. सेम मशाच्या जत्रेसारखाच कार्यक्रम आहे इकडे पण. चल ना पुरं. ते घ्यायला घेतलाय कलिंगड. घे चल, एक घे चल पकड. 50, 80, 100. आपली जात कच. कलिंगड कापून आम्ही पिशवी भरून घ्यायला घेतला खाण्यासाठी. धर.
आम्ही कलिंगड घेतलेला आहे.
चालू केलं का त्यांनी? चालू केलं का नाही?
बोलो कृष्ण भगवान की सिया वल्लभ रामचंद्र की जय श्री राम.
जय. जय. जय श्रीराम.
हर हर महादेव.
ते शेवटी दोन घेतले, 100चे दोन. अरे खालचा पकड. हा हा.
कलिंगडाचं तुमच्या जोल दिलं ना, माझी जोल नाही.
या पाणी आलं.
त्या राजधानीवरती
आत मी झालं पाहिजे.
भगवान.
तर निघालो आम्ही. हे बघा, इकडं आम्ही गाडी लावली आहे गावामध्ये, तिलशे गावामध्ये गाडी लावलेली आहे. आणि ते निघतो आता घरी आम्ही जाण्यासाठी. आमची मंडळी लय सुसाट पाला ते. 1 किलो, 1 किलो काकड्या लागले, त्याच्यामुळे आम्ही घेतलं आहे नूडल्स. नूडल्स घ्यायला घेतले. काकड्या दिल्या आणि तशात ते आणि काही नाही टाकलेला. ते सुट्टं होतं ना आपल्या जवळ 40. घेतलं. इतराला काय घ्यायला बघायला घेतलं काय माहिती या बघते का ती.
त्याला टाकली नाही ना तेव्हा ते पण त्यांनी दिलं.
130 वाला आहे तो.
रुची मस्ती. पप्पाच्या जोडीला गाडी चालवायची आहे त्याला.
हे बघ, हे दाखव इकडं मम्मी बघ. मागं बघ, मागं बघ.
ए ध्रुव, ए बाबू, सोनू,
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
डुरी डुरी डाम डाम.
बाबा पप्पाच्या जोडीला गाडी चालवते.
चलो चलो चलो, वरती नको चलो,
हा चालव चालव.
गणपती होत असेल लगेच.
जियाचा माझ्या काम बघा, नुसता खाते बस ना. माझी पिऊ बघा कुठं बसले.
चल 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 बाबा, चल चल, ये ब्रेक मारला, ये मी, ये ये चल बाबू.
बाग ध्रुव, बाय ध्रुवला घे, पप्पा गाडी चालवतात.
चला, जा, जा, तेव्हा ते काच आहे बघ, त्याला दाखव. ते काच आहे बघ.
मस्ती मस्ती ध्रुवची मस्ती. तरी दुपारचे 2 वाजलेत तरी पण पब्लिक काय कमी होत नाही. तेवढ्याच गाड्या चालू आहेत, येत आहेत, अर्ध्या गाड्या जात आहेत.
डिंग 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 टक डिंग.
आम्ही चाललो घरी.
कुठे जाऊ आता भरोसा नाही आमचा. आम्ही आगईला पण जाऊ शकतो इथून.
हे बघा किती गाड्या येतात, किती गाड्या येतात, किती ट्रॉफिक होते तरी पण गाड्या.
चला डॅम बघायला गेलो तर डॅम उतरायला लागतो.
आमचा ध्रुव बघा कंटाळले आता. तो सांगतो गाडीतून खाली उतरवा. तो सांगतो पप्पाकडे जायचं आहे मला गाडी चालवायला. तिथे घेतला का तो डायरेक्ट स्टेअरिंग वरती चढतो.
ते गाडीत खातोय पप्पा. बघा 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 कसं लागतं काकऱ्या. आतमधले लय भारी लागतं आणि बाहेरून तिने मीठ नाही दिला. पण बघा ना पाहुणे अजून चालू आहे. आता आम्ही चाललो घरी घरी किंवा कुठे पप्पा?
दोघा घुसती कुठे लगेच 2 मिनिटांवर घुसती. समोर आली दोघा.
इथे गाडी बघा कशी आहे. ती गाडी गेली बघा, ती ना डुक्कर गाडी होती. पाहू तुम्ही बघायला पाहिजे मग.
ना पप्पाला कलिंगड दे, ना मना पण दे.
हे बघ, हे बघ कसं काम आहे. खायला चालू झालं. मी गाडी लावली पार्किंग मध्ये.
हिचा हिला दाखव.
हे बघा इकडे बघा कशी बसले बघा आमची नऊ.
कलिंगड जळतो.
कलिंगड घेतला आहे.
मम्मा युनियन.
दे मग मंचुरियन आहे बघ.
पप्पा.
तर मग पाहिजे रे वा पटकन परत तो गेर.
झाला त्याचा हातान.
मंडळी आता पोहोचलो आम्ही घरी, जस्ट पोहोचलोय. आता बसलोय मी. आता ब्लॉग एंड करतो आम्ही. बाय.